अमरावती जिल्ह्यातील मार्डी येथील तवेवाला बाबा म्हणून नावरूपास आलेला गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर याने आपल्या आश्रमातच मध्य प्रदेश येथील महिलेवर तीन महिने बलात्कार केला होता. त्याची अश्लील चित्रफीत सुद्धा केली होती. कोणाला सांगितले तर मारून टाकू अशी धमकी पीडित महिलेला दिली होती. पतीची तब्येत बरी राहत नाही म्हणून पतीचा आजार बरा व्हावा यासाठी महिला या बाबाकडे आली. मात्र या भोंदू बाबाने महिलेचा गैरफायदा घेतला. पीडितेवर वारंवार अत्याचार केला. सततच्या त्रासाला कंटाळून पीडितेने पंधरा जानेवारीला कुर्हा पोलीस स्टेशनमध्ये याबाबत अत्याचार केल्याची तक्रार दिली. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अत्याचाराचा गुन्हा नोंदविला. गुन्हा दाखल होताच या भोंदू बाबा रफू चक्कर झाला. काल रात्री भोपाळ येथील एका लॉजमध्ये त्याला अमरावती स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. सध्या भोंदू बाबाला अमरावतीत आणण्यात आले आहे. पोलिसांना आपली ओळख पटू नये यासाठी भोंदू बाबाने आपला पूर्ण लुक बदलवून आपली दाढी काढली होती. दरम्यान बाबाला अटक केल्यानंतर त्याच्याकडून अजून काही पुरावे मिळतात का याचा तपास आता पोलीस करीत आहे.
या घटनामध्ये जे पीडित महिला आहे ते जबलपूरची होती. त्यानं आमच्या पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार दिली. यामध्ये त्याने सांगितले की जे बाबा होता त्यानं महिलाची फसवणूक करून यांच्याशी वारंवार शारीरिक संबंध केले आणि याची जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते पण बाबाद्वारा करण्यात आली होती. हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस जे पीडित महिला त्यांना बघितली तर यांना पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. तर हे गुन्हा दाखल झाल्यापासून जे बाबा जो होता तो फरार होता आणि याच्या पाठीमागे पोलीस आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखा याची दोन टीम कंटिन्यू याचा पाठलाग करत होती. हे बाबा जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये, यू पीमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये ते फिरत होता आणि यानं आपली जे ओळख आहे न पटण्यासाठी जे स्वतःचे केस आणि दाढी आहे ते पण कापलेली होती. आणि आम्हाला गुप्त जे सूत्राद्वारा जे माहिती भेटली तर आम्ही यांना जे आहे भोपालवरून अटक करण्यात आली आहे. रोजी अटक करून जे आहे न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले आहे. संदर्भात पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.